संपूर्ण भारतात एकमात्र महाराष्ट्रीयन सर्कस सुपरस्टार सर्कस दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस पासून दिनांक तेवीस सहा दोन हजार चोवीस पर्यंत प्रत्येक शो एकशे वीस मिनिटांचा. चिंपाजी सारखा माणूस. आपण खूप सर्कस पाहिले असतील, पण ही सर्कस एकदा अवश्य पहा, कारण भारतात सर्कस थोड्या दिवसात बंद होणार आहे. तिकीट दर गॅलरी शंभर रुपये, आयरन चेअर दोनशे रुपये, व्ही आय पी तीनशे रुपये आणि व्ही व्ही आय पी चारशे रुपये. डेली तीन शो, साडेतीन वाजता, सायंकाळी सहा वाजता आणि रात्री साडेआठ वाजता. तीन वर्षापासून पुढे फुल तिकीट लागेल. आपण सर्वांनी एकदा लक्षात ठेवा, सुपरस्टार सर्कस, देवपूर बस स्टँडच्या बाजूला, धुळे. मोबाईल नंबर लक्षात ठेवा, शहाऐंशी सहाशे नव्याण्णव तेहतीस सातशे पन्नास, चौऱ्याण्णव दोनशे बत्तीस पन्नास नऊशे पंचावन्न. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. अधिक्षक अभियंत्यांना शिवीगाळ, बांगड्या भरण्याचा प्रयत्न, आमदार शहांवर गुन्हा दाखल करा, विद्युत कर्मचाऱ्यांची जिल्हाधिकारीकडे मागणी. कोणतेही निवेदन अथवा पूर्वसूचना न देता अचानकपणे महावितरणवर मोर्चा आणून अधिक्षक अभियंत्यांच्या दालनात प्रवेश केला. त्यांना बांगड्या भरण्याचा प्रयत्न करत अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. आमदार शहांसमोर हे सर्व घडत असताना त्यांनी त्यांचे समर्थन केले. या मानहानीचा निषेध नोंदविण्यासाठी आमदार शाहसह त्यांच्या समर्थकांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी करत वीज क्षेत्र संयुक्त कृती समितीने धुळ्यात जोरदार निदर्शने केलीत. दिनांक दहा जून रोजी दुपारी बारा वाजता आमदार शाह हे महावितरणच्या धुळे मंडल कार्यालयात दीडशे लोकांसोबत आलेत. अधिक्षक अभियंत्यांना अपमानास्पद बोलून आमदार शाह सोबत आलेल्या महिलांनी अधिक्षक अभियंत्यांना बांगड्या भरण्याचा प्रयत्न केला. मोर्चातील लोकांनी त्यांना शिवीगाळ केली. त्यामुळे आमदार शाह व त्यांच्या सोबतच्या लोकांची चौकशी करून सरकारी कामात अडथळा आणल्याबद्दल गुन्हे दाखल करून कारवाई करावी, अशी मागणी कृती समितीने केली आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
समोर बघा. चाल द्या, चाल द्या, पाच मिनिटं चाल द्या.
अधीक्षक अभियंता यांना अपमानास्पद वागणूक देणाऱ्या आमदाराचा
प्रकार होता. बोला, नाव सांगा तुमचं अगोदर.
दिनांक
सुरुवातीला आपलं नाव सांगा आणि कोणती समिती?
आम्ही सर्व कृती समितीचे पदाधिकारी या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी दुपारी सोमवारी दुपारी बारा वाजता धुळे शहराचे आमदार डॉक्टर फारुख शाह हे दीडशे ते दोनशे गुंड प्रवृत्तीचे लोक घेऊन कुठलीही परवानगी न घेता, कुठलेही निवेदन न देता मंडळ कार्यालयावर जीवघेणा हल्ला करायचा प्रयत्न केला. जबरदस्तीने अधिक्षक अभियंता यांच्या कार्यालयात घुसून अधिक्षक अभियंता यांना गुंड लोकांकडून शिवीगाळ करणे आणि अपमानास्पद वागणूक देणे आणि एकेरी शब्दात उल्लेख करून पूर्ण वीज कर्मचाऱ्यांच्या भावना दुखवण्यात आलेल्या आहेत. आमचं संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून एकच मागणी आहे की गुंड प्रवृत्तीने वागणाऱ्या आमदारावर कारवाई झालीच पाहिजे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.